लाल चढ़ायो अच्छा गजमुख को, दो दिन लाल विराजे सुख गौरी हर को. लिए गुड़ लड्डू साई सुरवर को, महिमा कही न जाए लागत हूँ पद को. जय देव जय देव जय जय श्री गणराज विद्या सुखदाता, धन्य तुम्हारो दर्शन मेरा मन रमता. जय देव जय देव. अष्टौ सिद्धि दासी संकट को भैरी, विघ्न विनाशन मंगल मूरताधिकारी, कोटि सूरज प्रकाश ऐसी छवि तेरी, कंठस्थल मद मस्तक झूले शशि बिहारी. जय देव जय देव जय जय श्री गणराज विद्या सुखदाता, धन्य तुम्हारो दर्शन मेरा मन रमता. जय देव जय देव.
आज आम्हाला बरेचशा तक्रारी आल्या की शाडू मातीच्या मूर्त्या पण यांनी विसर्जनासाठी अलाउड नाही करत आहेत अ, घाटावरती विसर्जन करायला. नियमाप्रमाणे त्यांनी मातीच्या मूर्त्या या नदीमध्ये विसर्जित करणं स्वाभाविकच आहे. पीओपीच्या तुम्ही बंद केल्या ते मान्य आहेत. पीओपी साठी त्यांनी जो अ, ड- याचा कृत्रिम तलाव केलेले आहेत त्यासाठी काही अडचण नाहीये, त्यांनी तिकडे कराव्या. पण मातीच्या मूर्ती मूर्तीसाठी महानगरपालिकेचे काही अधिकारी मुद्दामून अडचण आणत आहेत विसर्जन करण्यासाठी. तर लोक नाराज होऊन मूर्त्या परत आपापल्या घरी जाऊन ड्रम ड्रम व्यवस्था करून विसर्जन करायची, अ, ब- अ, म्हणजे त्यांची इच्छा आहे की त्यांनी घरी जाऊन विसर्जन करावं.
आता आपण काय केलं?
आम्ही साहेबांना जी आर दाखवला, त्यानुसार त्यांना इथे पीओपीच्या मूर्त्या अलाउड नाही आहेत हे त्यांना पटवून दिलं, तर त्यांनी आता अलाउड केलेल्या आहेत. बऱ्याचशा मूर्त्या आता विसर्जन करतात. पण आमची वा- मागणी हीच आहे की त्यांनी अ, शाडू मातीच्या मूर्त्या ह्या विसर्जन करून द्याव्या घाटावर.
मंडळामार्फत समस्या सॉल्व्ह झाली.
हो, मंडळामार्फत समस्या सॉल्व्ह झाली आहे.